Sanej Ayurvedic food supplement and medicine. दिनांक 17 ऑगस्ट 2023 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास कोतवाली पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहमदनगर शहरातील पोलीस स्टेशन चौकाकडून जुने कलेक्टर कार्यालय, बूथ हॉस्पिटल, अहमदनगर रोड इथं अज्ञात इसम हे कत्तल करण्यासाठी दोन पिकअपमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीचे जनावरं घेऊन जाणार आहेत. अशी माहिती मिळाल्याने त्यांनी रात्रगस्तीवर असलेले अंमलदार यांना सदरबाबत माहिती कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकानं स्टेट बँक चौकाकडून जुने कलेक्टर कार्यालय, बूथ ऑफिस हॉस्पिटल, अहमदनगर इथं जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता दोन पांढऱ्या रंगाच्या पिकअप क्रमांक MH 12 MX 9426 व MH 16 CC 8595 हे संशयितरित्या जात असल्याचं निदर्शनास आले. लागलीच गुन्हे पथकाने सदर दोन्ही पिकअप वाहनास थांबून त्यावरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता तेव्हा त्यानं त्याचं नाव मन्नान इब्राहिम शेख, वयवर्ष 50, राहणार घर नंबर 1860, बेपारी मोहल्ला, झेंडीगेट, अहमदनगर व गौस कुरेशी, राहणार बेपारी मोहल्ला, झेंडीगेट, अहमदनगर असं असल्याचं सांगितले. त्यास त्याच्या गाडीमधील मालाबाबत विचारता त्यानं समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याच्या गाडीची झडती घेतली तेव्हा त्या दोन पिकअप वाहनामध्ये 2,40,000 रुपये किमतीचे 8 लहान मोठे गोवंशीय जिवंत जनावरे तसेच 4 लाख रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे दोन पिकअप असा एकूण 6,40,000 रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले असून त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 931/2024, महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995चे कलम 5 व 9 प्रमाणे प्राणी क्लेश प्रतिबंध अधिनियमसह सन 1960चे कलम 11 प्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Ganesh Dhotre करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक Mahesh Shinde, police head constable Vishal Dalvi, Ganesh Dhotre, Yogesh Bhingardive, Vikram Waghmare यांच्या पथकानं केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.